बातमी आता आहे आता नव्यानं उभ्या राहिलेल्या माळीण गावची. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जे माळीण गाव आहे पुणे जिल्ह्यातलं, त्याच्या पुनर्विकासाच्या कामांचं सगळ्या उद्घाटन झालं. नवी घरं सगळ्या या दुर्घटनाग्रस्तांना मिळाली. ग्रामस्थांच्या पुनर्वसनाचा भाग म्हणून उभी केलेली ही टुमदार घरं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गावकऱ्यांना सुपूर्द करण्यात आली. तुम्हाला आठवत असेल तर तीस जुलै दोन हजार चौदाला इथं दरड कोसळली होती. त्या दिवशी प्रचंड पाऊस झाला होता, जवळपास ढगफुटी झाली होती आणि पहाटे पहाटेचे संपूर्ण गाव काही क्षणांमध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं होतं. या दुर्घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला सुन्न केलं होतं. त्यात एकशे एक्कावन्न जणांचा मृत्यूही त्यावेळेस झाला होता. त्यामध्ये काहींचं संपूर्ण कुटुंब गेलं तर काही घरातले कर्ते पुरुष गेले, काही जण वाचले. तीन वर्षानंतर आता माळीणचं पुनर्वसन पूर्ण झालंय आणि या दुर्घटनेतून बचावलेल्यांकडे नवी घरं सुपूर्द करण्यात आली आहेत. माळीण गावाचा कायापालट कसा झाला याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
तीस जुलै दोन हजार चौदा पुणे जिल्ह्यातील माळीण गाव जगाच्या नकाशावरूनच पुसलं गेलं. हे गाव आणि या गावातील लोकांचं हसतं खेळतं वर्तमान अवघ्या काही क्षणांमध्ये एका दुर्दैवी इतिहासामध्ये परावर्तित झालं. आता या माळीण गावाचं पुनर्वसन करण्यात आलंय. हे माळीण गाव ज्या ठिकाणी होतं तिथून आठ किलोमीटर अंतरावरती असलेल्या आंबडे गावात माळीणमधील सदुसष्ट कुटुंबांसाठी एक टुमदार गाव उभारण्यात आलंय. नवी कोरी घरं त्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केली जाणार आहेत. आणि हे सगळं होत असताना जुन्या माळींचा जो इतिहास आहे तो या स्मृतिशिल्पाच्या माध्यमातून अशा प्रकारे गोठवण्यात आलाय. ज्या ठिकाणी हे माळीण गाव होतं त्या ठिकाणी हा स्मृतिशिल्प उभारण्यात आलाय आणि या दुर्घटनेत जे एकशे एक्कावन्न लोक मृत्युमुखी पडले त्या एकशे एक्कावन्न लोकांची नावं इथं जी झाडं लावण्यात आली आहेत वेगवेगळी त्या झाडांना देण्यात आली आहेत. आपण अजूनही या ठिकाणी जे जुनं माळीण गाव होतं त्या माळीण गावाच्या खाणाखुणा बघू शकतो. हे जे स्मृतिशिल्प आहे त्याच्या उजव्या हाताला माळीणची ती बहुचर्चित शाळा आहे. ही शाळा आश्चर्यकारकरित्या त्या दुर्घटनेतून वाचली. शाळेला एक ओरखडा आला नाही, मात्र दुर्दैवाने या शाळेमध्ये जाण्यासाठी इथं विद्यार्थीच शिल्लक राहिले नाहीत. ही शाळा आणि या शाळेच्या उजव्या बाजूला असलेली काही घरं या दुर्घटनेतून वाचली. त्यानंतर आता जवळपास तीन वर्षानंतर हे गाव एका दुसऱ्याच ठिकाणी वसवलं जात आहे. सुंदर असं नवीन गाव उभारण्यात आलंय. मात्र तरीही जी लोक पाठीमागं राहिलीत ते अजूनही त्यांच्या आप्तसखियांच्या आठवणींमुळे कातर होतात आणि नकळतपणे त्यांची पावलं त्यांचं जे मूळ गाव आहे त्या या जागेकडे वळतात. आज माळींचा एक एका अर्थाने पुन्हा पुनर्जन्म होत असताना हे जे जुनं माळीण आहे, ज्या ठिकाणी हे जुनं गाव वसलेलं होतं, त्याचा हा इतिहास अशा प्रकारे या स्मृतिशिल्पाच्या माध्यमातून कायमस्वरूपी उभा राहिलाय. हे स्मृतिशिल्प आणि या शिल्पाच्या खाली काळाच्या उदरात गडप झालेलं माळीण गाव एका अर्थाने गोठलेला इतिहास बनून राहिलाय. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP MAJHA, Malin, Pune.